Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि ॲग्रो यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आपण चोकाक तालुका हातकणंगले या गावामध्ये आलेलो आहेत आणि एका ऊसाच्या प्लॉटला पहिल्यापासून आपलं तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे आणि त्याचाच रिझल्ट बघण्यासाठी किंवा त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेतकरी बांधवांना त्याचे रिझल्ट कसे आले हे माहीत करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपले नाव आणि ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव अमर अप्पासो आवटे, राहणार चोकाक, तालुका तालुका, जिल्हा कोल्हापूर.
तर आपण चोकाक या गावी आलेलो आहे. तर ही साधारणतः लागण ही कधीची आहे?
ही डिसेंबर एंडची लावण आहे. सोयाबीन काढल्यानंतर लावण केलेली आहे,
हां, म्हणजे सोयाबीन पीक घेतल्यानंतर आपण ऊसाची लागण केली.
ऊसाची लावण केलेली आहे.
बरं, आणि ह्या प्लॉटला पहिल्यापासूनच आपण या तंत्रज्ञानाचा वापर करतो,
पहिल्यापासून एसवीचंच फक्त वापरले, दुसरं कुठलं वापरलेलं नाही.
वापरलेला नाही. तर यापूर्वी या प्लॉटला वापरण्यापूर्वी कुठं वापरलं होतं आपण?
त्या आमच्या अनेक ऊसाला वापरलेलं आहे ते पण.
हां,
याचा पण 11 महिन्यात 2 2.25 रिझल्ट आलता त्याचा.
11 महिन्यामध्ये 2 टनांना ॲव्हरेज पडलं होतं लावण खोडवं लावणीचं.
पडलं लावण
तर आज आपण या प्लॉटमध्ये उभे आहोत. हा प्लॉट पहिल्यापासून आमचे पीक सल्लागार अभिनंदन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. सुरुवातीपासूनच म्हणजे सुरुवातीच्या आळवण्या असतील त्यामध्ये 59 के ड्रिपचा वापर करतो आपण. त्याच्यानंतर फवारणीमध्ये किटोन कॉफेज तुम्ही फवारला असणार आहे. डोसमध्ये लाल कलरची 25 किलोची फ्रुटर कॅन्टरचा आणि मिस्टर ग्रीनचा वापर आपण या डोसमध्ये करत असतो.
मारली मारली 25 किलोची बॅग फ्रुटर can मारली, वापर केला.
आणि त्याच्यानंतर भरणीच्या खतामध्ये सुद्धा आपण फ्रुटर आणि कॅन्टरचा वापरलेला आहे.
फ्रुटर can वापरले
पण भरणी झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कांड्या पडायला चालू झाल्या त्यानंतर एक पिवळ्या कलरचं कॅन बघितला असेल, त्याचा वापर तुम्ही 5 लिटरचा, तर ते शुगर बर्न नावाचं जे आपलं प्रोडक्ट आहे, जे आपण ऊसामध्ये पेऱ्यांची जाडी, पेऱ्यांचं अंतर आणि संख्या वाढण्यासाठी आपण त्याचा वापर करतो, तर त्याचाही वापर झालेला आहे.
वापरले वापरले 5 लिटरचं ते एकरी 5 लिटरचं ते वापरले. त्याची आळवणी केली आम्ही,
तर एकंदरीत या प्लॉटला तुम्ही हे तंत्रज्ञान वापरतात, गेल्या वर्षी सुद्धा वापरलं, काय तुमचं मत आहे?
वापरले वापरले आहे रिझल्ट.
आणि अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ऊस उत्पादक शेतकरी बघायला आहे.
मला या औषधाशिवाय दुसऱ्या कुठल्या औषधाचा विश्वासच लागणार तेव्हापासून.
बरं,
मग त्यामुळे मी एसवीचंच सगळं वापरले आत्तापर्यंत.
बरोबर,
सगळं लागवडमधनं घातले, परत एसवीची कॅन लहान कॅन थोडी होती ती मोठी कॅन वापरल्या, दोन्ही पण कॅन वापरले मी.
हां हां, वापरलं. तर ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून हा एक चांगल्या पद्धतीचा प्लॉट आपण विकसित केलाय. आपलं तंत्रज्ञानाची ओळख अशी आहे की समाधानी शेतकरी हीच आमची ओळख, आम्ही ही टॅगलाईन घेऊन फिरत असतो. तर मग हे सगळं वापरल्यानंतर तुम्ही बिलकुल समाधानी आहात का?
समाधान आहे, एक नंबर हवा.
आणि आज सगळा शेतकरी वर्ग तुम्हाला बघायला, त्यांना काय संदेश द्याल?
बरोबर आहे. हा एक सगळ्यांना माझी विनंती आहे की हे सगळ्यांनी वापरावं अशी माझी तर इच्छा आहे.
बरोबर बरोबर.
याचा रिझल्ट एक नंबर येणार.
आपण याच्यामध्ये आज आपण उभ्या पावसामध्ये चिखलामध्ये साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं, त्याचं कारणच असं आहे ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्यांना या गोष्टीचं समाधान मिळतं की माझ्या बांधामध्ये, माझ्या शेतामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन निघतंय, त्यावेळेस नक्कीच कशाची म्हणजे आम्ही कशाची तमा न बाळगता त्यांच्या पाठीशी उभा असतो. आमचा अल्टिमेट उद्देशच तो आहे की आपण शेतकऱ्यांना साक्षर केलं पाहिजे, आपण आपल्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन काढून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. चव्हाण साहेबांचा वारंवार तुम्हाला फोन येत असेल,
असते असते फोन असते, त्यांनी येतात, प्लॉटवर येतात, ते बघून जातात.
येतात, बघून जातात. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या काम चालतं. मुळात हे तंत्रज्ञान फक्त म्हणजे ठराविक एक प्रोडक्ट आपण सांगतो आणि ऊस वाढतो असं नाही आहे, तर ऊस लागवडीपासून म्हणजे बेसल डोसपासून ते ऊस काढणीपर्यंत एक टप्प्याटप्प्याने विशिष्ट पद्धतीचं तंत्रज्ञान आपण बनवलेलं आहे आणि त्याचा वापर आणि त्याची शिफारस आपण करत असतो. आता ऊस कारखान्याला जाण्यापूर्वी सुद्धा आपण साईज बिल्डर गेल्यावर तुम्ही एक ते वापरलं होतं, ह्या प्लॉटला देखील त्याचा वापर होणार आहे.
दिलं ते की दिलं ते साहेबांनी दिलं
म्हणजे एकंदरीत या प्लॉटची परिस्थिती बघता असं लक्षात येतं की एकदम चांगल्या पद्धतीने हा प्लॉट विकसित झालेला आहे आणि असाच संपर्क आम्ही यांच्या सानिध्यातून करत राहणार आहे. या प्लॉटसाठी या गावातले पंचशील कृषी सेवा केंद्राचे संचालक योगेश दादा यांचं सुद्धा चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन असतं, ते सुद्धा आपल्या प्लॉटवर येऊन मार्गदर्शन करतात.
ते चोक हा, त्यांचं बी योगदान आहे.
तर या परिसरातील शेतकऱ्यांना मी असं आवाहन करेन की पंचशील कृषी सेवा केंद्र असेल किंवा आमचे अभिनंदन चव्हाण साहेब असतील यांच्याशी आवर्जून संपर्क साधा आणि आपल्या शेतामध्ये एक वेळ हे तंत्रज्ञान वापरा. एक वेळ तंत्रज्ञान वापरल्यानंतर तुम्हाला लक्षात येणार आहे की आपल्या शेतामध्ये काय फरक पडतोय, भलेही पीक कोणतेही असू दे. आज आम्ही ऊसात उभा आहे, प्रत्येक पिकामध्ये आपलं तंत्रज्ञान काम करतं. त्यामुळे मी आवर्जून प्रत्येक शेतकरी बांधवांना असं आवाहन करेन की आवर्जून या तंत्रज्ञानाचा वापर करा आणि आमच्यासोबत जोडले जा. आम्ही तुमच्या खिशामध्ये चार पैसे नक्कीच चांगले टाकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.